आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आजरा तालुक्यातील मडिलगे येथे 18 मे रोजी घडलेल्या खून आणि दरोड्याच्या घटनेचा तब्बल 24 तासात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि आजरा पोलिसांनी उलगडा केलाय. विशेष बाब म्हणजे या प्रकरणात फिर्यादी सुशांत सुरेश गुरव वय 35 यानंच पत्नी पूजा गुरव हिचा खून करून दरोड्याचा बनाव रचल्याचं उघडकीस आलंय. सुशांत गुरव यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार मध्यरात्री अज्ञात चौघांनी घरात घुसून त्याच्या पत्नीवर हल्ला केला आणि घरातील पैशाची बॅग घेऊन पसार झाले, असा प्रकार त्यानं सांगितला होता. मात्र घटनास्थळी तपास करताना पोलिसांना कथनात अनेक विसंगती जाणवू लागल्या. प्रात्यक्षिके घेतल्यानंतर सुशांतच्या कथनात सुसंगती नसल्याचं आढळलं. पोलिसांनी अधिक तपास करताना गोपनीय माहिती, भौतिक पुरावे, साक्षीदारांचे जबाब याचा अभ्यास करत गुन्ह्याचे गूढ उकलले. पत्नीने कर्जात बुडालेल्या सुशांतला सोनं गहाण ठेवण्यास नकार दिल्यानं दोघांमध्ये वाद झाला. संतप्त होऊन सुशांतनं घरात असलेला दगड आणि खोऱ्यानं पत्नीच्या डोक्यावर वार करत तिला ठार मारले आणि नंतर दरोड्याचा देखावा तयार केला. पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं केलेल्या गुन्ह्याची कबुली दिल्यानं पोलिसांनी सुशांत गुरवला अटक केली आहे.
हा गुन्ह्यास 24 तास याच्यात आम्ही उकल केलेला आहे. यातील फिर्यादी हा ज्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी आहे. यातील फिर्यादी जो आहे सुशांत सुरेश गुरव याने त्याची पत्नी पूजा हिचा खून करून खोटा दरोडा टाकल्याचा तक्रार दिलेली होती. तो वेगवेगळ्या लोकांनी पैसे घेतलेले कर्जबाजारी होता. बँकेकडून त्याच्यावर कर्ज घेतलेले होते. तसेच आईच्या कॅन्सरच्या आजाराकरता औषध उपचाराला पैशाची गरज होती. तसेच त्याच्या स्वतःच्या सुद्धा सोरायसिस आजाराकरता पैशाची आवश्यकता होती. त्याकरता तो त्याच्या पत्नीला त्याच्या सोन्याच्या दागिने आपण गहाण ठेवून पैसे काढून बँकेत आणि लोकांचे उधार घेतलेले पैसे आपण फेडूया असे सांगत होते. परंतु त्या पत्नीने यापूर्वीसुद्धा अशाच त्याच्या वडिलांच्या आजारपणामध्ये सोने गहाण ठेवून पैसे काढले होते तर आणि परत ते सोडवले होते. परंतु आता तो त्याची पत्नी त्याला ती मान्यता देत नव्हती आणि तो कर्जबाजार झाल्याने त्याला कुठलाही पर्याय नव्हता. त्याने पत्नीशी याच गोष्टीहून त्याची 18 तारखेला रात्री 2:30 वाजता भांडण झालं. त्याने रागाच्या भरात घरामधील हत्यारानं, फावड्यासारख्या हत्यारानं त्याच्या डोक्यावरती वार करून गंभीर जखमी करून तिचा खून केलेला आहे.